भारताचा विकास आणि जागतिक परिक्षेपात आपण पाहायला हवा, आपण नवी भव्य स्वप्न पाहायला हवेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. कन्याकुमारी इथं 45 तासांची ध्यानधारणा केल्यानंतर दिल्लीत परतल्यावर पंतप्रधानांनी देशवासियांना उद्देशून पत्र लिहिलं आहे. त्यात त्यांनी हे मनोगत व्यक्त केलं आहे. भारताला नव्या शिखरावर पोहोचवण्यासाठी आणि येणाऱ्या शतकांमध्ये नव्या पिढ्यांसाठी भक्कम पाया रचण्याकरता पुढील 25 वर्षे देशासाठी समर्पित करावीत, असं आवाहन त्यांनी देशवासियांना केलं आहे. त्यांनी आपल्या पत्रात भारतानं केलेली प्रगती, त्याची अशी क्षमता याचा उल्लेख करत 2047पर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी देशाप्रती एकता आणि समर्पण वृत्ती अंगी बाळगण्याचं आवाहनही त्यांनी केलं. जागतिक परिप्रेक्ष्यात तारुण्यानं सळसळता भारत ही एक अशी मोठी संधी आहे जी आपल्याला मागे वळून पाहण्याची गरजच लागू देणार नाही, असं ते म्हणाले. त्यांनी आपल्या ध्यानधारणेचे अनुभवही पत्रात कथन केले आहेत. या कालखंडात मी सतत भारताच्या उज्ज्वल भविष्य आणि त्यासाठीच्या लक्ष्यांचा विचार करत होतो. त्या पवित्र भूमीत ऊर्जेचा अखंड अंतःप्रवाह जाणवत होता, असंही ते म्हणाले.